आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, Devendra fadnvis यांनी मराठा समाज धनगर समाजाला फसवले, भाजपचा खोटा निगेटिव्ह नाना पटोले यांनी विधानसभेत मांडून सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. दरम्यान आरक्षणाच्या मुद्द्यावरून Devendra fadnvis, शिंदे, अजित पवार यांनी धनगर मराठा समाजाला कसं फसवलं याची सर्व माहिती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी महाराष्ट्रासमोर मांडली. त्याआधी झालं असं की आरक्षणाच्या मुद्द्यावरून Devendra fadnvis यांनी काँग्रेसवर टीका केली आणि त्याचे उत्तर देत नाना पटोले म्हटले की लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला मिळालेल्या यशानंतर फडणवीस म्हणतायत की महाविकास आघाडीने धनगर मराठा आरक्षणाचा खोटा निगेटिव्ह सेट केला आणि आता विधानसभेसाठी हा मुद्दा मांडताय का? आता तुम्ही आरक्षण का देत नाही? सर्व परिस्थिती तुमच्या अनुकूल आहे, असे नाना पटोले यांनी धनगर मराठा समाजाचा खोटा निगेटिव्ह महायुतीने कसा तयार केला असा मुद्दा विधानसभेत नाना पटोले यांनी उपस्थित करून सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. मित्रांनो, मराठा आरक्षणावर Devendra fadnvis व काँग्रेसने जे आरोप प्रत्यारोप केले यावरून तुम्हाला काय वाटतं? आरक्षणावर धनगर समाजाला व मराठा आरक्षणाला कोणता पक्ष न्याय देईल? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.